वृश्चिक राशी दोन हजार सव्वीस विशेष घटना घडणार. हे एक नाव, एक तारीख किंवा एक जागा वृश्चिक राशीच्या नशिबाला कलाटणी देईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृश्चिक राशीसाठी साधं नाही. हे वर्ष हळूहळू बदल घडवणारं नाही, तर एका क्षणात आयुष्याची दिशा बदलणारं आहे. अनेक वर्षे आतून साठलेली वेदना, संघर्ष, संयम आणि गुप्त मेहनत याच वर्षी एका ठराविक घटनेमुळे बाहेर येणार आहे. विशेष म्हणजे ही घटना कोणत्या तरी मोठ्या गोंधळातून नाही, तर फक्त एक नाव, एक तारीख किंवा एक जागा यामुळे घडणार आहे. आणि तेव्हाच वृश्चिक राशीच्या लोकांना जाणवेल की आयुष्याने अचानक वेगळी वळणं घेतली आहेत. ही विशेष घटना नेमकी कशामुळे घडते? वृश्चिक राशीचा स्वभाव खोल, गूढ आणि परिवर्तनशील असतो. तुमचं आयुष्य अनेक वेळा आतून बदलत असतं, पण बाहेरून ते दिसत नाही. दोन हजार सव्वीसमध्ये ग्रहांची रचना अशी तयार होते की आतपर्यंत घडलेला बदल एका ठराविक क्षणी बाहेर प्रकट होतो. त्या क्षणाला कारण ठरणार आहे फक्त एक नाव, एक तारीख किंवा एक जागा. ही गोष्ट इतकी साधी असेल की सुरुवातीला तुम्हालाही वाटेल, यात विशेष काय आहे? पण काही दिवसांतच लक्षात येईल की त्या एका क्षणानेच तुमचं संपूर्ण भविष्य वेगळ्या दिशेने वळवलं आहे. एक नाव जे आयुष्याची बंद दारं उघडेल. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीच्या आयुष्यात येणारं हे एक नाव सामान्य नसेल. ही व्यक्ती तुमचं आयुष्य गोंधळात टाकण्यासाठी नाही, तर अनेक वर्षांपासून बंद असलेली दारं उघडण्यासाठी येणार आहे. ही व्यक्ती येईपर्यंत तुम्ही कदाचित असे विचार करत असाल, माझ्यासाठी काहीच बदलणार नाही, मेहनत करूनही योग्य संधी मिळत नाही, लोक माझी किंमत ओळखत नाहीत. आणि याच टप्प्यावर अचानक हे नाव तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. ही व्यक्ती तुमच्यातील खरी क्षमता ओळखेल, तुम्हाला एक संधी देईल किंवा योग्य मार्ग दाखवेल, एखाद्या निर्णयासाठी तुमचा हात धरून पुढे नेईल. काही वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हे नाव प्रेमाचं असेल, जे तुमच्या मनावरचं ओझं हलकं करेल. काहींसाठी हे नाव करिअरशी संबंधित असेल, बॉस, क्लायंट, पार्टनर किंवा मार्गदर्शक. तर काहींसाठी हे नाव आध्यात्मिक असेल, गुरु, साधू किंवा एखादी व्यक्ती जी तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. महत्त्वाचं म्हणजे ही व्यक्ती तुमच्या आयुष्यात फार काळ असेलच असं नाही, पण ती जे काम करून जाईल ते आयुष्यभरासाठी असेल. ती एक अशी दारं उघडेल जी तुम्ही स्वतःही उघडण्याची हिंमत केली नव्हती. एक तारीख ज्या दिवशी आयुष्य दोन भागांत विभागलं जाईल. दोन हजार सव्वीसमध्ये एक अशी ठराविक तारीख येईल ज्या दिवशी वृश्चिक राशीच्या लोकांना आतून स्पष्ट जाणवेल, आज काहीतरी बदललं आहे. त्या आधीच तुमच्या मनात गोंधळ असेल. निर्णय घ्यायचा आहे पण धाडस होत नाही. राहायचं की सोडून द्यायचं हे ठरत नाही. योग्य वेळ येईल का याची शंका असेल. आणि त्या दिवशी अचानक परिस्थिती अशी बनेल की तुम्हाला निर्णय टाळता येणार नाही.
त्या तारखेला एखादी ऑफर मिळेल, एखादं सत्य समोर येईल, एखादं नातं स्पष्ट होईल किंवा एखादी जुनी भीती कायमची संपेल. त्या दिवसानंतर आयुष्य दोन भागांत विभागलं जाईल. एक भाग जिथे तुम्ही फक्त सहन करत होतात, दुसरा भाग जिथे तुम्ही स्वतःसाठी उभे राहता. ही तारीख तुम्हाला आधी कळणार नाही, पण ती निघून गेल्यावर तुम्ही मागे वळून पाहाल आणि म्हणाल, हो, इथूनच सगळं बदलायला सुरुवात झाली होती. महत्त्वाची सूचना वृश्चिक राशीसाठी. दोन हजार सव्वीसमध्ये हे दोन्ही क्षण ओळखणं फार गरजेचं आहे. नाव समोर आलं की दुर्लक्ष करू नका. तारीख आली की निर्णय पुढे ढकलू नका, कारण आयुष्यात काही लोक आणि काही दिवस फक्त एकदाच येतात आणि तेच तुमचं भविष्य बदलून जातात. एक जागा जिथे तुमचं आयुष्य वेगळ्या रूपात सुरू होईल. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीच्या आयुष्यात एक अशी जागा येईल जिथे पाऊल ठेवल्यानंतर तुमचं आयुष्य आधीचं राहणार नाही. ही जागा काही भव्य किंवा प्रसिद्ध असेलच असं नाही. ती साधी, शांत आणि कदाचित तुमच्यासाठी अगदी अनपेक्षित असेल, पण तिचा परिणाम खोल आणि कायमस्वरूपी असेल. ही जागा असू शकते नवीन शहर किंवा गाव, एखादं ऑफिस, संस्था किंवा कामाचं ठिकाण, मंदिर, ध्यान केंद्र किंवा एकांताची जागा, एखाद्याचं घर जिथे तुम्ही पहिल्यांदा जाल. या जागेशी संबंधित एक गोष्ट लक्षात ठेवा. इथे तुम्ही पळून जाण्यासाठी नाही, तर स्वतःला शोधण्यासाठी पोहोचाल. त्या जागी गेल्यावर तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन बदलेल. जुनी भीतीचे, अपराध भावनेचे ओझे हलके होईल. मी काय करू शकतो याची जाणीव होईल. काही वृश्चिक राशीच्या लोकांसाठी ही जागा कायमचं स्थलांतर घडवेल. काहींसाठी ती मानसिक मुक्ततेची सुरुवात ठरेल, तर काहींसाठी ती जागा नवीन काम, नवीन ओळख आणि नवीन जीवनशैलीचा दरवाजा उघडेल. त्या जागी उभं राहून तुम्हाला आतून एकच भावना येईल, मी इथे यायलाच हवं होतं. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीला नेमका फायदा कसा होणार? दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीला मिळणारा फायदा अचानक मोठा वाटणार नाही, पण तो खूप खोल आणि कायमचा असेल. हे वर्ष तुमच्यासाठी बाह्य दिखाव्यापेक्षा आतल्या स्थैर्याचं वर्ष आहे. आर्थिक फायदा. दोन हजार सव्वीसमध्ये पैशाच्या बाबतीत हळूहळू पण ठाम सुधारणा होईल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता, उत्पन्नाचा नवीन मार्ग सुरू होणं, खर्चावर नियंत्रण येणं, पैसा येण्यासोबतच पैशाची किंमत कळेल, हीच खरी कमाई असेल. करिअर आणि कामकाज. कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढेल, तुमचं मत ऐकलं जाईल, जबाबदाऱ्या वाढतील, पण त्यासोबत अधिकारही मिळतील. मी इथेच अडकलोय ही भावना कमी होईल. काही वृश्चिक राशीचे लोक स्वतःचा मार्ग निवडतील. नोकरी बदल, स्वतंत्र काम किंवा नवीन क्षेत्रात प्रवेश. मानसिक आणि भावनिक फायदा. हा दोन हजार सव्वीसचा सगळ्यात मोठा फायदा असेल. स्वतःवरचा विश्वास पुन्हा निर्माण होईल. लोकांच्या वागण्यामुळे दुखावणं कमी होईल. मन अधिक शांत आणि स्थिर होईल. तुम्ही आता प्रत्येकाला खुश ठेवण्याऐवजी स्वतःसाठी जगायला शिकाल. नातेसंबंध आणि व्यक्तिगत जीवन. नात्यांमध्ये स्पष्टता येईल. जे नातं खरं आहे ते मजबूत होईल. जे फक्त सवयीपोटी आहे ते आपोआप दूर जाईल. दुःखवत वाटेल, पण दीर्घकाळासाठी हेच तुमच्यासाठी योग्य ठरेल.
वृश्चिक राशीसाठी एक महत्त्वाचा संदेश. दोन हजार सव्वीसमध्ये वृश्चिक राशीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना अचानक असतील, पण त्या अन्यायकारक नसतील. हे वर्ष तुमची परीक्षा घेण्यासाठी नाही, तर तुम्हाला तुमच्याच शक्तीची जाणीव करून देण्यासाठी आहे. आत्तापर्यंत तुम्ही खूप काही सहन केलं आहे. लोकांवर विश्वास ठेवून फसवणूकही अनुभवली आहे. तरीही तुम्ही हार मानली नाही, हेच तुमचं मोठं सामर्थ्य आहे. दोन हजार सव्वीसमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा. तुमच्या समोर येणाऱ्या संधी छोट्या वाटतील, पण त्यामागचा अर्थ मोठा असेल. लोक साधे वाटतील, पण त्यांचा प्रभाव खोल असेल. घटना सामान्य वाटतील, पण त्या तुमचं आयुष्य बदलणाऱ्या असतील. यावर्षी प्रत्येक गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. कोणाच्याही गोड शब्दांवर लगेच विश्वास ठेवू नका. पण तुमच्या अंतःकरणाचा आवाज कधीही दुर्लक्षित करू नका. तुमचं मन तुम्हाला योग्य दिशा दाखवेल, फक्त तुम्ही त्याचा ऐकायला तयार असायला हवं. लक्षात ठेवा, दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला कोणालाही सिद्ध करण्याची गरज नाही. हे वर्ष स्वतःला निवडण्याचं आहे. तुमची शांतता, तुमचा सन्मान आणि तुमचं भविष्य या तिन्ही गोष्टी कोणत्याही नात्यापेक्षा किंवा भीतीपेक्षा मोठ्या आहेत. वृश्चिक राशीसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणत्याही चमत्काराचं नाही, तर नियतीच्या योग्य वेळेचं आहे. एक नाव, एक तारीख आणि एक जागा, हे तिन्ही मिळून तुमच्या आयुष्याची दिशा बदलतील. या बदलाचा गोंधळ बाहेर दिसणार नाही, पण तुमच्या आत एक नवा माणूस जन्माला येईल, जो कमी बोलतो पण ठाम निर्णय घेतो, जो प्रत्येक वेळी सहन करत नाही, तर योग्य ठिकाणी थांबतो. दोन हजार सव्वीस नंतर लोक तुम्हाला म्हणतील, तू खूप बदललास, पण तुम्हाला आतून माहीत असेल, मी बदललो नाही, मी स्वतःला शोधलं. हे वर्ष तुम्हाला वेगाने पुढे नेणार नाही, पण जेथे पोहोचवेल ते ठिकाण तुमचं खरं स्थान असेल. आणि एकदा तुम्ही तिथे पोहोचलात की मागे वळून पाहण्याची गरजच राहणार नाही. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी शांतपणे घडलेली मोठी कलाटणी ठरणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.